जय श्री स्वामी समर्थ. समर्थांची कृपा, तुमची लाडकी गौरी. तर आज आहे सायलीच्या लग्नाचा कार्यक्रम आहे. तर जो लग्नाच्या आधीचा जो कार्यक्रम आहे, तर त्यातला पहिला कार्यक्रम आहे तांदूळ निवडण्याचा. तर मी जाणार आहे तांदूळ निवडायला. तर तुम्ही या मग सगळे.
मध्ये काय चमेलेचा रोपा, मध्ये काय चमेलेचा रोपा, खाली सायली नवरी उभी, सुटला दक्षिणेचा वारा.
तांदूळ निवडण्याचा प्रोग्राम चालू आहे. त्याच्यामध्ये ह्या ज्या काकी बसल्या आहेत त्या छान अशा गाणं बोलत होत्या. आम्ही असं मस्तपैकी त्यांची गाणी ऐकत ऐकत तांदूळ निवडाचा प्रोग्राम पूर्णपणे पार पाडलेला आहे. आणि असं एक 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 करून सगळेच गाणं छान छान बोलत होते. आणि कसं आहे, लग्न आपल्या घरी असलं की त्याचा जो आनंद असतो तेव्हाच अशा कार्यक्रमाला चार बायका एकत्र येतात. आणि एवढं फार असं सुंदर सायली सायली किती सुंदर हसतीये. सायलीची मम्मा रडून रडून हैराण होती. तर कसं आहे, मुलगी आहे, लग्न होणार आणि तिच्या सासरी जाणार. एक बोलतो ना, सुख असलं तरी पण एवढी मोठी केलेली मुलगी आता सासरी पाठवायची आहे, तर ते रडणं थांबवू शकत नाही, कारण की ती एक आई आहे आणि आईचं मन आईलाच माहिती असतं काय आहे. मी तर फार एन्जॉय केलेला आहे. आम्ही मस्त तांदूळ वगैरे निवडले. तांदूळ निवडताना फार जाम मजा केली. आणि अशा प्रकारे वहिनींनी हळद कुंकू दिलं सगळ्यांना आणि छानपैकी आम्हाला तांदूळ निवडून झाल्यानंतर आम्ही छान असं वेफर, लाडू ह्याचासुद्धा आनंद घेतला आहे. तो आनंद घेता घेताही आम्ही चार बायका एकत्र झाल्यावर त्या तर तुम्हाला माहिती आहे गप्प राहूच शकत नाही. आणि जिथे तुमची गौरी आहे तिथे तर अजिबातच शांतता, अजिबात शांत राहू शकत नाही. तर अशा प्रकारे आम्ही हा आजचा तांदूळ निवडण्याचा कार्यक्रम सुंदर असा पार पाडलेला आहे. अजून ह्याच्या पुढेही मेहंदीचा प्रोग्राम आहे आणि हळदीचा प्रोग्राम आहे, तोही तुम्हाला बघायला भेटेल. आणि अशी मी छान सारी मज्जा केली आहे. पूर्ण सायलीच्या लग्नाचा हा व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटेल की आम्ही सायलीच्या लग्नामध्ये स्टार्ट टू एंड केलेली मज्जा ती तुम्ही आवर्जून बघावी मला असं वाटतंय, कारण की ह्याच्यात फार अशी आम्ही धमाल केलेली आहे. तर तुम्ही बघा.
ये इथे.
तर जसं मी तुम्हाला सांगितलेलं की सायलीचं लग्न आहे. सायलीचं लग्न हे 1 मेला आहे आणि आज तिचा तांदूळ निवडण्याचा प्रोग्राम होता घरी, तो झालेला आहे आणि आत्ता तिची मेहंदीचा प्रोग्राम आहे. तर तुम्ही बघू शकता सायलीला. सायली, मग एक किती, आता आज किती तारीख आहे?
बोला ना. 28.
28. मग आता 29, 30 हा दोनच दिवस आहे. 1 तारखेला सायलीला आम्ही सायलीच्या घरी पाठवणार आहे. तर सायलीची तुम्ही हावभाव जरा बघून घ्या कशी आहे. सायली,
हसते सायली.
सायलीचा जोग आता असा होणार आहे की आता जेवढी सायली हसतीये तेवढं तिला 1 तारखेला रडायचं आहे. आणि जेव्हा तांदूळ निवडण्याचा प्रोग्राम होता तर मला माहिती नाही की ते एडिट करणाऱ्यांनी तो शूट केलाय की नाही, पण सायलीची मम्मा ही रडत होती तांदूळ निवडताना. कारण की आताही तुम्ही बघू शकता सायलीच्या मम्माचे डोळे जाम भरलेले आहेत. आणि सायलीच्या मम्मीचं तर असं होणार आहे की दिवसभर त्या माईलेकी दोघी असतात घरी, आणि तिचे काका, पप्पा आणि भाऊ, तर असे ते लोक असतात. पण ते कसे कामाच्या ह्याच्याने ते बाहेर जातात. मग सायलीच्या हिशोबात सायली कामाला जाते, मम्मा तिची एकटी असते घरी. मग दिवसभराचा जो व्याप असतो तिच्या मम्मीचा, मग ते संध्याकाळी आल्यानंतर सायली थोडीशी मम्मीबरोबर गप्पा मारते, थोडेसे भांडतात ती लोकं प्रेमात. मग ते कसं सगळं आता हे सगळं मिस होणार आहे, म्हणून सायलीच्या मम्मीचे जे भावना आहे ते तुम्ही बघू शकता. सायलीची मम्मी आता सुद्धा रडती आहे, पण बोलतात ना मम्मी एक मुलगी तिच्या आता माहेरी जाणार आहे, ते त्यांना सॉरी
सासरी.
सासरी.
माहेरीतून सॉरी माहेरामधून ती सासरी जाणार आहे आणि त्याचा जो त्यांना आनंद तर आहे, कारण की ती सासरी जाणार आहे.
सासरी.
पण तरीसुद्धा लहानाची मोठी केलेल्या मुलीचं जे त्यांना थोडंसं तर तुम्हाला तर माहिती आहे, सांगा ना किती हे होतं, एवढी मोठी केलेली मुलगी आता आम्ही कोणाला देणार आहोत?
अमृतला.
अमृतला देणार आहोत. आम्ही आमच्या भाऊजींना देणार आहोत. तर मग आता कसं हे असं सगळं शेड्यूल आहे. तर तुम्ही ह्याचा भाऊजी, माझ्या लेकाचा भाऊजी, माझा नाही आमचा जावई, माझ्या लेकाचा भाऊजी, कारण की सायली ही माझ्या मुलाची बहीण आहे.
माझं कोण नाही. भाऊजी, सॉरी.
तर मग आता सायलीची हावभाव तुम्ही बघू शकता आणि ह्याचा पुढचा जो प्रोग्राम आहे त्याचाही आपल्याला शूट करायचा आहे. तर मग पूर्ण व्हिडिओ हा सायलीच्या लग्नाचा असेल, तर मग तुम्ही आवर्जून तो बघा काय केलाय तो आम्ही. तर चलो बाय. हाय गाईज, तर सायलीच्या लग्नातला म्हणजे लग्न होण्यातला अजून 1 तारखेला लग्न आहे, पण काल तिचा तांदूळ निवडण्याचा प्रोग्राम होता आणि आज आहे बांगड्यांचा प्रोग्राम आणि संध्याकाळी आहे हळदीचा प्रोग्राम. तर आपण आता जाऊया बांगड्या भरायला. तर चला मग. पर्सनल आहे तो, पर्सनल कॅमेरावाला आहे तो. सायलीचा खर्च वाचवला. अगं हा जास्त एकदम एक्साइटमेंट आहे. सायलीच्या हळद घासायला एक्साइटमेंट झालंय. तो मोठा कन्फ्युजन प्रश्न आहे की तिथे देवाच्या तुम्ही डब्बा का ठेवलाय? हा, मी बोलली अरे तो डब्बा वापरला नाही, पण का ठेवला? मंदिराच्या इथे डब्बा का ठेवला? सगळ्यांचं हे वेगळं आहे ना. जसं मी तुम्हाला सांगितलं की चला आपण बांगड्या भरायला, तर बांगड्या भरून झाल्याचा नंतरसुद्धा हळदीचा प्रोग्राम होता, पण आधी आम्ही बांगड्या भरायला बसलो. सगळ्या बायकांनी छान अशा बांगड्या भरल्या आणि सगळ्यांच्या बांगड्या भरून झाल्यानंतर मी जरा त्या लोकांचं फोटोशूट केलं, म्हणजे सायलीला असं मध्ये ठेवून, ते पण तुम्हाला बघायला भेटेल. आणि छोटीशी व्हिडिओ काढली आहे बांगड्या भरून झाल्यानंतरचा. तर माझ्या बांगड्या भरून झालेल्या आहेत आणि आता दुसऱ्या वहिनी बांगड्या भरायला बसतायत आणि आम्ही छान असं बांगड्या भरून झाल्यानंतर इथे बसलेली जे होते त्यांच्यावर असे छान आम्ही गप्पा मारल्या. मी जसं तुम्हाला सांगितलं ना, एक प्रोग्राममध्ये 4 बायका एकत्र झाल्या की आपला सुख दुःख सगळं विसरून त्या छान अशी धमाल करतात आणि ती धमाल अशी असते ती तुम्ही बघू शकता.
सायलीच्या बांगड्यांचा सुद्धा मी छोटासा व्हिडिओ काढला. छान असे क्षण आहेत छोटे छोटेसे, हे आपण आत्ताच घेतले तर ते आपल्याला नेहमी बघायला भेटतील. आणि आता हळदी कुंकू लावण्याचा प्रोग्राम चालू झालेला आहे. बांगड्या भरून झालेल्या आहेत. आता छानपैकी हळदी कुंकू लावून असं छान असं फूल, चाफेचं फूल असं सुंदर असं दिलेलं आहे, प्रेमळ. आणि तुम्ही बघू शकता आता बायका एकामेकांना हळद कुंकू देत आहेत. हळद कुंकू दिल्यानंतर परत एकदा आम्हाला खायला भेटणार आहे वेफर, लाडू, सरबत. ह्या ज्या वहिनी आहेत या मला बोलतात की तुम्ही ब्लॉग शूट करताना, तर मी त्या खूप लाजतात व्हिडिओमध्ये यायला. तर असं बोलणं झाल्यानंतर मी बोलली हो हो नाही हो तुमचा नाही काढत. तर मी आली हळदीचं जिथे डेकोरेशन केलं होतं ते थोडंसं शूट केलं. परत मी त्या वहिनींकडे आली, बोली हो वहिनी नाही घेत तुम्हाला, असं करत मी त्यांना परत घेतलं. आणि ह्या सगळ्या आमच्या चाळीतल्या महिला आहेत, त्या फार असं सुंदर सायलीच्या बांगड्यांचा प्रोग्राम सगळ्यांनी आवर्जून सगळ्या तिकडे आल्या आणि बांगड्या भरल्या. हे तुम्ही बघू शकता, मी जो तुम्हाला सांगितला व्हिडिओ तो हा व्हिडिओ आहे. तर हा बांगड्यांचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि अशा प्रकारे मी केलेला आहे हा पूर्ण व्हिडिओ. बांगड्यांचा प्रोग्राम झालेला आहे. आणि जसं मी तुम्हाला सांगितलं संध्याकाळी सायलीची हळद आहे, तर हळद ही टॅरेसवर होती. तर आम्ही टॅरेसवरती मी गेली आणि टॅरेसवर गेल्यानंतर हळदीचा प्रोग्राम चालू होता. तर आम्ही हळद लावायला घेतलं आणि मी हळद लावायला गेली. ॲक्च्युली खूप लाईन होती हळद लावायला, लाईनीनुसार सगळे जात होते. तर सगळ्यांनी असं छान अशी हळद लावलेली आहे. आणि हळद लावून झाल्यानंतर तुम्हाला तर माहिती आहे हळद आहे तर डान्सचा प्रोग्राम असतो. तर हळद लावून झाल्यानंतर मी सगळ्यांना हळद लावली आणि हळद लावून झाल्यानंतर सायलीला आम्ही थोडंसं फोटोशूट केलं. मी, माझे मिस्टर, तिच्यासोबत परत तिची काकी होती, छोटी काकी होती, त्यांची फ्रेंड होती. असं आम्ही सगळ्यांनी छानपैकी हळद फोटोशूट केलं. आणि या आमच्या बिल्डिंगमधल्या नंदू आत्या आहेत, म्हणजे कसं त्यांना आमच्याकडची मुलं सगळं नंदू आत्या बोलतात, मी त्यांना वहिनी बोलते. पण असा डान्स चालला होता आणि ह्या ज्या वहिनींना मी उठवलं, ह्यांच्याकडे एक बोका आहे, त्याचं नाव आहे सिम्बा. तर ह्या वहिनीला सगळे लहान मुलं सिम्बाची आई म्हणूनच ओळखतात आणि त्यांना असं बोलतात हे सिम्बाची आई आहे, आई आहे. तर त्या त्यांच्या मुलाला सांगतात की अरे मला तुझ्या नावाने कोण ओळखतच नाही, सगळे मला सिम्बाची आई असे म्हणूनच ओळखतात. आणि ह्या ज्या वहिनी असतात त्यांनाही सिम्बाची आत्या म्हणूनच सगळे मुलं आवाज देतात. तर असा हा सगळा एक आपल्या फॅमिलीचा इव्हेंट आहे आणि त्या इव्हेंट हळदीचा जो इव्हेंट आहे तो एवढा छान असा खूप छान प्रकारे झालेला आहे आणि आम्ही फार असा डान्स केलेला आहे. तुम्हाला तर माहिती आहे, मी ॲक्च्युली या गाण्याचा आवाज करू शकत नाही कारण की आपल्या व्हिडिओला कॉपीराईट येतं, त्याच्यामुळे आम्ही गाण्यांचा आवाज आहे पण आवाज द्यायचा नाही म्हणून मी माझं व्हॉईस दिलेला आहे तिकडे. तर छान आम्ही अशी धमाल केलेली आहे दोघींनी तिघींनीसुद्धा. आणि त्याच्यानंतर जेवणाचा प्रोग्राम होता. आम्ही सगळे जेवायला गेले तर मला ते बोलवते की चल जेव, तर मी बोलली नाही, माझा उपवास होता, तो मी दुपारीच सोडला होता. मला ॲसिडिटीचा त्रास आहे म्हणून मला डॉक्टरने ॲक्च्युली सांगितलं उपवास पकडू नको, तरीही मी पकडते कारण की माझा मंगळवार आहे. आणि सायलीबरोबर छान असं सायली मी बसली होती त्यांच्यावर गप्पा मारताना सायली आली की नाही आपल्याला डान्स करायचा आहे, तर मी सायलीसोबत थोडासा डान्स केला छान असा. तेही गाणं एवढं सुंदर लागलं होतं, तेही तुम्हाला ऐकायला भेटणार नाही आहे कारण की मला व्हॉईस द्यावा लागणार आहे त्याच्यामुळे. पण तुम्हाला कळत न कळत जर या गाण्याच्या स्टेपनी जर कळालं असेल हा डान्स तर फारच सुंदर असं होईल, कारण की खरंच खूप सुंदर असं होतं हे गाणं, एवढं सुंदर लागलेलं आणि आम्ही दोघींनी फार त्या गाण्यावरती धमाल केलेली आहे. तिच्या मैत्रीण आलेल्या शाखेतल्या, त्यांनाही तिने छान असं डान्स करायला घेतलं आणि आम्ही असं डान्स केला. त्याच्यानंतर परत सायली तिच्या स्टेजवर या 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 तुम्ही बघू शकता सायली जाम खुश होती. ॲक्च्युली हळदीचा प्रोग्राम झाल्यानंतर तिचं दुसऱ्या दिवशी माझ्याकडे केळवण होतं. तर तुम्ही दुसऱ्या दिवशीचा एक गॅप होता लग्नाच्या आणि हळदीच्या मध्ये एक दिवसाचा गॅप होता. तेव्हा मी तिला सांगितलं की सायली, मी तुझं केळवण जो गॅप आहे त्या दिवशी मी तुझं केळवण करेन. तर ती बोलली चालेल काकी. तर मी केळवणासाठी तिला दुसऱ्या दिवशी बोलवलं आहे, तुम्ही बघू शकता. आणि हो, दुसरी गोष्ट अशी आहे, मी इथेच हा व्हिडिओ का थांबवते कारण की हा व्हिडिओ खूप मोठा होणार आहे. तर मी दुसऱ्या दिवशीचा जो गॅप आहे केळवांचा आणि लग्नाचा हा दोन्ही एकत्र करून ब्लॉग टाकणार आहे. तर मग हो, सगळ्यांनी व्हिडिओ बघा आणि तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंटमध्ये नक्की कळवा. तर बाय, भेटूया आपण दुसऱ्या पार्टमध्ये. बाय.